नमस्कार मित्रांनो, टेट परीक्षा आणि भरतीविषयी अतिशय महत्त्वाची न्यूज आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला निशुल्क सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता आजची न्यूज आलेली आहे. लोकमत न्यूजपेपरला न्यूज आहेत. टेट परीक्षेला सहा महिने उलटले, भरतीचा पत्ता नाही. राज्यातील लाखो डी एड आणि बी एड पदवीधर उमेदवारांनी दिलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेला आता जवळपास सहा महिने उलटले आहेत. दीर्घ प्रतीक्षेनंतर परीक्षेचा निकाल जाहीर झाला. मात्र या निकालानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया अद्याप सुरू न झाल्याने उमेदवारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. शासनाकडून वारंवार आश्वासने दिली जात असूनही प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. संघटनेच्या मते शिक्षक भरती प्रक्रियेत होणारा विलंब आणि शासनाची उदासीन भूमिका यामुळे पात्र उमेदवार निराश झाले आहेत. अनेक उमेदवार वयोमर्यादेच्या टप्प्यावर पोहोचले असून त्यांच्या करिअरवर गदा येण्याची शक्यता आहे. सध्या राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळा शिक्षकांच्या अभावामुळे दयनीय स्थितीत असून हजारो विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणापासून वंचित आहेत.